मुंबई मायानगरी, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी उभारलेलं शहर, मिनी भारत म्हणून ज्यांना ओळखलं जातं, भारताची आर्थिक राजधानी म्हणून ज्यांना शहराला ओळखलं जातं ते मुंबई शहर. या मुंबई शहरामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे चिरंजीव उद्धव ठाकरेंनी लोकसभेमध्ये बाजी मारल्याचं चिन्ह दिसतंय. आणि मुंबई कुणाची, तर मुंबई शिवसेनेची, मुंबई ठाकरेंची, असंच सध्या मुंबईमध्ये वातावरण आहे. आगामी काळात देखील मुंबई महानगरपालिका शिवसेनेची आणि विधानसभा देखील शिवसेनेची असे चित्र मुंबईत दिसत आहे. पुढील आकडेवारी आपण पाहाल तर थकीत व्हाल की मुंबईत ठाकरेच बाजी मारतायत. मित्रांनो, लोकसभेचा निकाल लागला, सहापैकी जवळजवळ चार जागावरती महाविकास आघाडीने मुंबईत विजय प्राप्त केला. उद्धव ठाकरेंची अमोल कीर्तीकर यांची जागा अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी गेली, मात्र मुंबईवरती राज्य आधिपत्य गाजवले ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने. मुंबईतून भाजपला हद्दपार करण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केले, ते कशावरून, तर मुंबईत उद्धव ठाकरेंचे जिंकलेले तीन शिलेदार अरविंद सावंत, अनिल देसाई आणि संजय दीना पाटील या तीन शिलेदारांनी मुंबईत ठाकरेंची ताकद दाखवली. आणि आपण का म्हणतोय मुंबई ठाकरेंची, बघूया खेळ आकड्यांचा. मुंबईमध्ये असलेल्या छत्तीस विधानसभा मतदारसंघांपैकी जवळजवळ चोवीस विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीने बाजी मारली, म्हणजेच उद्धव ठाकरेंनी या भागात आपलं निर्धात वर्चस्व प्राप्त केलं आहे. यामुळे उद्धव ठाकरेंची मुंबई ही आता यावरती शिक्कामोर्तब झालंय. याचा दुरावा सध्या भाजप, शिंदेगट, अजित पवारमध्ये झाला आहे आणि इथे उद्धव ठाकरेंशिवाय कोणतीच ताकद चालत नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालं.